चला पहा विद्यार्थी मित्रांनो, वेळेवर आधारित हा प्रश्न, घड्याळावर आधारित हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. याही परीक्षेमध्ये हा प्रश्न आपण पाहूया. पृथ्वीराज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी नांदेडहून दिल्लीला जाण्यासाठी सायंकाळी आठ तीस वाजता म्हणजे साडेआठ वाजता सचखंड एक्सप्रेसमध्ये बसला. तो एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दिल्लीला पोहोचला. तर त्याने किती वेळ प्रवास केला? खूप सोपा प्रश्न, परंतु हा सोपा प्रश्न विद्यार्थी कसा चुकतात ते पाहूया. ही चूक तुम्ही करू नका. काय चूक होते पहा. सगळ्यात महत्वाचं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बारा हे इसवी सन लक्षात ठेवा. दोन हजार बारा हे वर्ष काय आहे हो? लीप वर्ष आहे. दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार सोळा, चार वर्षानंतर लीप वर्ष येतं किंवा त्या वर्षाला चार न जर भाग भागलं तर ते लीप वर्ष आहे की नाही हे आपल्याला कळतं. तर दोन हजार बाराला बारा हे वर्ष लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना किती किती दिवसाचा असतो? एकोणतीस दिवसाचा. किती? म्हणून पहा दोन हजार बारा हे वर्ष लीप वर्ष आहे. कोणते वर्ष आहे? लीप वर्ष. म्हणून काय फेब्रुवारी या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असतात? एकोणतीस. किती? किंवा एकोणतीस तारीख असते, बरोबर आहे. तर आता तो एक अठ्ठावीस फेब्रुवारीला सायंकाळी बसला. किती फेब्रुवारीला बसला? अठ्ठावीस फेब्रुवारीला सायंकाळी साडेआठ वाजता बसला. आणि तो पोहोचला कधी? एक मार्च दोन हजार चोवीस ला. बरेच जण काय विचार करतात, अठ्ठावीस फेब्रुवारी संपला की लगेच एक मार्च. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस ला संपतो का हो दोन हजार बाराचा? नाही, एकोणतीस ला संपतो. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, अगोदर अठ्ठावीस फेब्रुवारीचा सायंकाळपर्यंतचा वेळ काढावा लागेल. अठ्ठावीस फेब्रुवारीचा सायंकाळी लागलेला वेळ किंवा काळ आपण काढूया अगोदर. कि केव्हापासून केव्हापर्यंत? सायंकाळी साडेआठ पासून ते रात्री बारा वाजेपर्यंत. किती वेळ झाला हो? साडेआठ पासून, सॉरी साडेआठ आहे ना, साडेआठ पासून ते रात्री बारा पर्यंत किती वेळ झाला हो? एकूण वेळ किती तास झाला सांगा? साडेआठ ते बारा. काय करायचं? बारा मधून साडेआठ वजा करा. इथे मी करून दाखवतो पहा.
बारा वाजल्यामधून साडेआठ तास वजा करा. आता ही वजाबाकी कशी करायची तुम्हाला माहिती आहे. आता शून्यामधून शून्य गेलं शून्य करतो आपण, शून्यामधून तीन इकडचा हाचा असं घ्यायचा का नाही, तर या बारा तासापैकी एक तास इकडे घेतला म्हणजे साठ मिनिटे इकडे घेतले, म्हणजे इथे साठ मिनिटे झाली, इथं किती राहिले हो तास, अकरा तास राहिले. मग सहा मधून तीन गेले तीन, आता इथं अकरा मधून आठ गेले तीन, म्हणजे एकूण वेळ किती झाली सा तीन तास तीस मिनिटे. केव्हापर्यंत? अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दिवशी साडेआठ, सायंकाळी साडेआठ ते रात्री बारा पर्यंत तीन तास तीस मिनिटे. आता एकोणतीस फेब्रुवारीला पण एक दिवस होता. एकोणतीस फेब्रुवारीला किती किती काळ त्याने प्रवास केला सांगा बरं. एकोणतीस फेब्रुवारी रोजी लागलेला वेळ किंवा काळ पूर्ण वेळ केला म्हणजे चोवीस तास. किती तास? मग तो पुढच्या दिवशी म्हणजे एक मार्चला तो पोहोचला, म्हणजे एक मार्च रोजी लागलेला काळ वेळ, एक मार्च रोजीचा लागलेला काळ किंवा वेळ असं समजूया. रात्री बारा, तो किती वाजता पोहोचला? सकाळी आठ वाजता पोहोचला, म्हणजे आठ तास. किती तास? एक मार्च रोजी त्याने आठ तास प्रवास केला. आता मग एकूण वेळ विचारलेला आहे आपल्याला, म्हणजे हे साडेतीन तास. इथे बेरीज करूया आपण सगळ्यांची. बघा, तीन तास तीस मिनिटे पहिल्या दिवशी, म्हणजे कोण्या दिवशी? अठ्ठावीस फेब्रुवारीला. दुसऱ्या दिवशी चोवीस तास म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीला. आणि तिसऱ्या दिवशी किती हो? तिसऱ्या दिवशी आठ तास, आठ तास. एकूण वेळ बघा आता, एकूण वेळ करा, बेरीज करा, शून्य तीन आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधराला पाच, हाताला एक, दोन आणि एक तीन, म्हणजेच पस्तीस तास तीस मिनिटे त्याने एकूण प्रवास केला. प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला, तर त्याने किती वेळ प्रवास केला? पस्तीस तास तीस मिनिटे. कुठे आहे बा पर्यायामध्ये? इथे पर्याय क्रमांक एकला आहे, पस्तीस तास तीस मिनिटे त्याने प्रवास केला. अशा पद्धतीने असे उदाहरणं कमीत कमी वेळामध्ये कसे सोडवायचे स्टेप बाय स्टेप समजून घ्या. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा. वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न आता जर आला तर नक्कीच तुमचा प्रश्न चुकणार नाही.